रोज सुबह अभी 11 बजे चालू हो.
3.
जय भीम मित्रांनो, गेली कित्येक वर्ष जो मुद्दा सर्व आंबेडकरी अनुयायांच्या हृदयाशी घाव करून बसलेला आहे तो मुद्दा म्हणजे दादरचा नामकरण. आणि हे दादरचं नामकरण का होत नाही, ह्याच्या पाठीमागं कोण आहे आणि नामकरण का होऊ देत नाहीत, याच्यासाठी आज आमचे राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र राकेश दादा मोहिते हे बसलेले आहेत. मला इथल्या सरकारला एवढाच प्रश्न विचारायचा आहे की बाबा रे, तुम्ही बाकीच्या स्टेशनचे नामांतरण करू शकताय, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला राज्यघटना दिली त्या राज्यघटनाकर्त्यांचं नाव तुम्ही का देऊ शकत नाहीत? आमच्यातलेच काही हरामखोर बांडगुळ आहेत का की ते हे विरोध करतात? त्यांनी समारा यावे एवढीच मी त्यांना विनंती करतो. नाही तर ब्लू टायगर स्टाईलनं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडण्यात येईल. ही इथल्या सरकारला मी बाळराजे शेळके, ब्लू टायगर सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.